ग्राहक संरक्षण कायदा प्रभावी असून पीडित व्यक्तीने या कायद्याचा आधार घेऊन न्याय मिळवावा असे आवाहन न्यायालयाचे न्यायाधीश प्रमोद गिरी यांनी गोस्वामी यांनी लोक अदालतीच्या उद्घाटन प्रसंगी केले आहे. राज्य ग्राहक आयोग आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या आदेशानुसार ग्राहक न्यायालयामध्ये लोक अदालत झाली आणि यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना न्यायाधीश प्रमोद गिरी गोस्वामी म्हणाले की लोक अदालतीमुळे लोकांच्या वेळेची आणि पैशाची बचत होते, तसेच न्यायव्यवस्थेवरील ताण कमी होतो आणि म्हणून या योजनेचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. ग्राहक न्यायालयाचे सदस्य न्यायाधीश मनीषा वनमोरे यांच्या अध्यक्षतेखाली ॲडव्होकेट तेजस्विनी सागावकर यांनी पॅनलचे काम केले. प्रमुख न्यायाधीश प्रमोद गिरी गोस्वामी तसेच दुसरे सदस्य न्यायाधीश अर्पिता फणसाळकर, प्रबंधक नागेश कुणाळे यांनी त्यांना मदत केली. मयत सुवीर पाटील यांचे वारसदार त्यांच्या पत्नी अर्चना पाटील तर्फे ॲडव्होकेट प्रणील कालेकर आणि न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी यांच्यामध्ये तडजोड होऊन कंपनीने 22,50,000 रुपये भरपाई देण्याचे मान्य केले. कंपनीचे ॲडव्होकेट भास्कर पटवर्धन, ॲडव्होकेट मुक्ता दुबे, अधिकारी नितीन पारगावकर आणि यावेळी उपस्थित होते. दुसऱ्या एका प्रकरणात एका प्रवासी कंपनीने विश्रामबाग येथील रेखा देशपांडे, शैला कनवाडकर, सुजाता वेल्हाळ या तीन महिलांकडून युरोपीय सहलीसाठी 2019मध्ये प्रत्येकी 2,60,000 रुपये भरून घेतले. परंतु लॉकडाऊनच्या कारणावरून या महिलांना युरोपला नेलं नाही अथवा पैसे देखील परत दिलेले नाहीत. मानव अधिकार संघटनेचे पदाधिकारी नाना कनवडकर यांनी या प्रकरणी मध्यस्थी केली. यामध्ये तडजोड होऊन या कंपनीने तीन महिलांना प्रत्येकी 2,90,000 रुपये परत केले. लोक अदालत यशस्वी होण्यासाठी advocate Jaydeep Suryavanshi, advocate Gajanan Salunkhe, advocate Bhalchandra Paranjape, ग्राहक न्यायालयाचे कर्मचारी आदींनी सहकार्य केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.